घरफोडी प्रकरणी 4 संशयित जेरबंद. गुन्हा शाखा 1 आणि 2 ची संयुक्त कारवाई. मुंबई नाका येथील गुलशन कॉलनीतील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत गुन्हा शाखेच्या युनिट क्रमांक 1 व 2च्या पथकाने रेकॉर्डवरील 4 संशयितांना जेरबंद केले असून त्यांच्या ताब्यातून 38,58,700 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 24 ते 26 मे दरम्यान चोरट्यांनी एका बंगल्याचे शटर तोडून त्यामधून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना गुन्हे शाखा युनिट 1 व 2 चे घटनास्थळ परिसरातील सुमारे 25 किलोमीटर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास केला. यावरून शहाबाज खान, जावेद खान, महेश व्यवहारे, उत्तम मुंजे, नावीद हशमी, अत्या उर्फ अत्तल सय्यद या संशयितांची ओळख पटली. यापैकी काही जण त्र्यंबकेश्वर ते पहाणी रस्त्यावरून इर्टिका गाडीने चोरीचे दागिने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती गुप्त बातमीदारांकडून मिळाल्यानंतर गुन्हा शाखेच्या पथकाने सापळा रचून 4 संशयितांना ताब्यात घेतले. पोलिसांनी नबीद अल्ताफ हशमी, शहबाज जावेद खान, उत्तम धोंडीराम मुंजे व महेश मधुकर व्यवहारे यांच्याकडून 36 तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली वाहने व मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला. विशेष बाब म्हणजे संशयित नाबिद हशमी हा फिर्यादीच्या मुलाचा मित्र असून गुन्हा घडल्यानंतरही तो घटनास्थळी उपस्थित राहून पोलिसांचा तपास चुकीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करत होता, हेही चौकशीतून निष्पन्न झाले आहे. ही कामगिरी गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, हिरामणी भोये, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, महेश साळुंके, रमेश कोळी, राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, मुक्ताराम शेख, राम बर्डे, विलास चोरसकर, किरण शिरसाट, समाधान पवार तसेच गुन्हा शाखा युनिट 2 कडील समाधान हिरे, प्रकाश महाजन, अतुल पाटील, मनोज परदेशी, तांत्रिक विश्लेषण शाखेचे सहाय्यक निरीक्षक जया तारडे, योगेश वाजे, हर्षद महाले, भूषण पवार, संदीप बेर्डे यांनी केली आहे.